8 जून पर्यंत आपण पाऊस पडला ना मध्ये, मध्ये पाऊस पडला, त्याच्यामुळे आपल्या 7 जून पर्यंत हे सगळे नाले साफ होतील.
हम्म, हम्म. अच्छा, एक्सटेंड केला.
कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम केलं, तिथं जो अधिकारी होता काम करून घेणारा त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना. आणि जिथं पाणी भरलं तिथे नाले सफाई व्यवस्थित झाली नाही, तिथं चांगली सफाई झाली त्यांचा सन्मानही आम्ही करतो. 85% साफ झाले. छोटे मायनर आहेत ते आणखी 65-70 वर आहे. तर मला वाटतं हे 7 जून पर्यंत, 7 जून पर्यंत टाइम आहे ना बाकी, 7 जून पर्यंत नाही, 7 जून पर्यंत आपण पाऊस पडला ना मध्ये, मध्ये पाऊस पडला, त्याच्यामुळे आपल्या 7 जून पर्यंत हे सगळे नाले साफ होतील, नाले सफाई होईल.
नाही, 30, 31, 31 पर्यंत करणार. हम्म, हम्म. अच्छा, एक्सटेंड केला.
जवळपास 422 पंप लावलेले आहेत. एक मला वाटतं 2 होल्डिंग पॉइंट आहेत, 10 मिनी पंपिंग स्टेशन आहेत. आणि आता मी पाहिल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी रोबोटचा पण वापर केला आहे, यावेळेस AIचा वापर केलेला आहे. त्यामुळे आता व्हिडिओ जे आहेत ते अपलोड करून त्या ठिकाणी आपल्याला AIच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना दिलासाही देता येईल. काही ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर लोकांनी चुकीचं काम केलंय, त्यांच्यावर ऍक्शन पण घेतली ना, ब्लॅकलिस्ट केलं, त्याला 4 कोटी रुपये दंड लावलाय. मी बांगर साहेबांना सांगितलेलं आहे आणि आयुक्तांना की त्या भागामध्ये जिथं कॉन्ट्रॅक्टरने चुकीचं काम केलंय तिथं जो अधिकारी होता काम करून घेणारा त्याच्यावर देखील कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कारण आपण शेवटी पैसे देतोय, पब्लिकचे पैसे आहेत, त्यामुळे त्याचा पूर्ण वापर जो आहे, पूर्ण नाले सफाई 100% झाली पाहिजे. गेल्या वर्षी जिथं पाणी भरलं होतं ते स्पॉट यांना माहीत आहे आणि मला वाटतं गेल्या वर्षी आपण असंच स्वच्छता साफ केली, नाले सफाई केले म्हणून पाणी भरण्याचं प्रमाण कमी होतं. कारण शेवटी तुम्हाला मी सांगितलं होतं तुम्ही गाळ किती काढताय यापेक्षा तिथे पाणी भरणार नाही, पाणी जिथे भरणार नाही म्हणजे तिथे सफाई चांगली झाली, नाले सफाई. आणि जिथं पाणी भरलं तिथे नाले सफाई व्यवस्थित झाली नाही, तिथे चांगली सफाई झाली त्यांचा सन्मानही आम्ही करतो. आणि जिथे नाले सफाई झाली नाही त्यांच्यावर कारवाई देखील या ठिकाणी करतो आम्ही. आणि त्यामुळे या पावसाळ्यामध्ये आपण एक ॲझ्युम करूया, आपण एक विश्वास ठेवूया की या नाले सफाईमुळे आता एक पुढच्या एक अजून मला वाटतं 12-15 दिवस आहेत, यामध्ये 100% नाले सफाई होईल आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये लोकांना त्रास कमी होईल. कधी कधी आता 55 मिलीमीटर पाऊस पडतो, पण कधी कधी एकाच वेळी 200 ते 250 ml पाऊस पडतो आणि त्यामुळे जी भरती ओहोटी जी आहे यामुळे पाण्याचं साचण्याचं प्रमाण या ठिकाणी कधी कधी होतं. परंतु तिथं देखील पंप लावल्यामुळे ते ताबडतोब तातडीने ते पाणी कमी करण्याचं आणि लोकांना दिलासा देण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून होणार.